मागील काही दिवसांपासून उत्तर प्रदेशातील Prayagraj मध्ये महाकुंभ मेळाव्याचा उत्सव साजरा केला जातोय. देशातील विविध कानाकोपऱ्यातून कोट्यवधी भाविक Prayagraj मध्ये दाखल होत आहेत. आज मौनी अमावस्येनिमित्त अमृत स्नानासाठी संगम तीरावर भाविकांचा जनसागर लोटला. दरम्यान महाकुंभ मेळाव्यातून वाईट बातमी समोर आली. संगम तीरावर चेंद्राचेंद्री होऊन 30हून अधिक लोक जखमी झाले, तर काही जण मृत्युमुखी पडल्याची भीती व्यक्त केली जाते. आज मौनी अमावस्या असल्याने नागा साधूंचा दुसरा अमृत स्नान विधी होणार होता. त्यामुळे मौनी अमावस्येच्या दिवशी सुमारे देशभरातून जवळपास 10 कोटी भाविक इथं जमल्याचं सांगितलं जात आहे. हे सर्व भाविक अमृत स्नान करण्यासाठी मुख्य संगम तीराच्या दिशेने जात होते. त्यामुळे घटनास्थळी प्रचंड मोठी गर्दी जमली. गर्दी नियंत्रणाबाहेर गेल्याने ढकलाढकली सुरू झाली. दरम्यान गर्दी नियंत्रणात ठेवण्यासाठी लावण्यात आलेले बॅरिकेटिंग तुटले आणि चेंद्राचेंद्रीची घटना घडल्याची माहिती समोर आली. चेंद्राचेंद्रीच्या घटनेनंतर अखिल भारतीय आखाडा परिषदेचे अध्यक्ष रवींद्र पुरी यांनी सांगितलं की घडलेल्या घटनेने आम्हाला अति दुःख झालं आहे. हजारो भाविक आमच्यासोबत होते. लोकांच्या सुरक्षेसाठी आखाडे आज अमृत स्नानात सहभागी होणार नाहीत असा निर्णय घेण्यात आला. मी लोकांना आवाहन करतो की आजच्या ऐवजी वसंत पंचमीला अमृत स्नान करा. अमृत स्नानासाठी प्रत्येक भाविकाला मुख्य संगम घाटावर पोहोचायचं होतं. यातून ही चेंद्राचेंद्रीची घटना घडली. त्यामुळे भाविकांनी संगम घाटावर येण्याऐवजी जिथे पवित्र गंगा दिसेल तिथे स्नान करावे. ही प्रशासनाची चूक नाही. कोट्यवधी लोकांची गर्दी नियंत्रित करणं सोपी गोष्ट नाही. आपण अधिकाऱ्यांना सहकार्य केले पाहिजे. त्रिवेणी संगमावर झालेल्या चेंद्राचेंद्रीनंतर घटनास्थळी रॅपिड ॲक्शन फोर्सचे जवान तैनात केले, तर ही गर्दीवर अद्याप नियंत्रण मिळवणं कठीण जात आहे. त्यामुळे निरंजनी आखाड्याच्या महंतांनी सांगितलं की महाकुंभ मेळा सैन्याच्या ताब्यात द्यायला हवा होता. आज Kumbh Mela त जे घडलं त्याला प्रशासकीय यंत्रणा जबाबदार आहे, असंही त्यांनी म्हटलं. त्यामुळे अनेक भाविक जखमी झाले, तर 17 जणांचा मृत्यू झाल्याची शंका व्यक्त होत आहे. Prayagraj मधील त्रिवेणी संगमाजवळ रात्री 1 वाजताच्या सुमारास हा प्रकार घडला. मौनी अमावस्येला अमृतस्नान हा महाकुंभातील सर्वात महत्त्वाचा विधी आहे. आज येथे सोमवारी 10 कोटी भाविक येण्याची अपेक्षा आहे. यंदा 144 वर्षानंतर त्रिवेणी योग नावाचा दुर्मिळ योग होत असून या दिवसाचे आध्यात्मिक महत्त्व वाढले आहे. मौनी अमावस्येनिमित्त मोठ्या संख्येने भाविकांची गर्दी लक्षात घेऊन उत्तर प्रदेश सरकारने येथे 1000हून अधिक वैद्यकीय कर्मचारी तैनात केले. एका निवेदनानुसार मुख्यमंत्री yogi adityanath यांच्या सूचनेनुसार आधुनिक वैद्यकीय सुविधा मेळाव्याच्या प्रत्येक क्षेत्रात उपलब्ध करून दिले. महाकुंभ येथील सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटलमध्ये 300 तज्ज्ञ डॉक्टर्स तैनात करण्यात आले. कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीला तोंड देण्यासाठी ते तयार असतात, अशी माहिती समोर आली आहे. या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर आज होणारं अमृतस्नान रद्द करण्यात आलं. प्रशासनानं भाविकांना परत पाठवावं लागलं, तर जिथे आहात तिथूनच शाही स्नान करा अशा सूचना भाविकांना देण्यात आल्या. या घटनेमुळे परिसरात तणाव निर्माण झाला असून पोलिसांकडून परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू आहे. जखमींना तातडीने उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आहे. पीएम मोदींनी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री yogi adityanath यांना फोन केला आणि घटनेची संपूर्ण माहिती घेतली. भाविकांपर्यंत तातडीने उपाययोजना करण्याचं आवाहन त्यांनी केलं.
जखमींसाठी ग्रीन कॉरिडॉर तयार केला जात असून त्यांना तातडीने तिथे उपचार दिला जात आहे. काही वेळातच रुग्णवाहिका तिथे पोचू लागल्या आणि जखमींना रुग्णालयात आणण्यात आलं. रुग्णांना रुग्णालयात नेण्यासाठी ग्रीन कॉरिडॉर तयार करण्यात आला. पहाटेपर्यंत सर्व अधिकाऱ्यांनी परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न सुरू ठेवले. जखमींना एअर ॲम्ब्युलन्सद्वारे रुग्णालयात नेण्याची तयारी करण्यात आली. गंभीर जखमी झालेल्या भाविकांनाही उच्च केंद्रामध्ये पाठवण्यात आलं आहे. महाकुंभ मेळाव्याच्या OSD आकांक्षा राणा यांनी माहिती दिली. संगम इथे गर्दीचा ताण वाढल्यामुळे चेंद्राचेंद्री झाल्याचं त्यांनी सांगितलं. कोणीही गंभीर जखमी झालेले नाही असा दावा त्यांचा आहे. जखमींचा आकडा वाढत आहे. महाकुंभ मेळाव्यातील मध्यवर्ती रुग्णालयाचे छावणीत रूपांतर करण्यात आले. क्राऊड डायव्हर्जन प्लॅन लागू केला. 10हून जास्त अधिकारी क्राऊड मॅनेजमेंट करत होते. जवळपास 3 तासानंतर परिस्थिती नियंत्रणात आल्याचं सांगितलं जाते. सेंट्रल हॉस्पिटलजवळ उपस्थित असलेल्या काही प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं की अचानक चेंद्राचेंद्री झाली आणि लोक जमिनीवर पडले. यानंतर लोक त्यांच्यावर चढू लागले. चेंद्राचेंद्रीची बातमी मिळताच मेळा परिसरात सक्रिय असलेले ADG zone Bhanu Bhaskar, Mahakumbh Mela अधिकारी Vijay Kiran Anand, IG range Prem Gautam, आयुक्त विजय विश्वास पंत, पोलीस आयुक्त तरुण गाबा यांनी संपूर्ण यंत्रणा सक्रिय केली. आखाडा समितीने अमृतस्नान रद्द करण्याचा निर्णय घेतला. मोठ्या गर्दीमुळे परिस्थिती अनुकूल वाटत नव्हती, म्हणून आखाड्याने स्नान बंद केलं. जिथे आहात तिथूनच शाही स्नान करा अशा सूचना भाविकांना दिल्या. महंतांचं अमृत स्नान वसंत पंचमीला होणार असंही यावेळी सांगण्यात आलं. महाकुंभ मेळ्यात जमलेल्या भाविकांच्या प्रचंड गर्दीच्या पार्श्वभूमीवर मेळा अधिकाऱ्यांनी एक महत्त्वाचा आदेश दिला. जर मेळ्याच्या अधिकाऱ्यांवर विश्वास ठेवायचा असेल तर सर्व आखाड्यांशी चर्चा सुरू आहे. अमृत स्नानाची वेळ लवकरच ठरवता येईल. आम्हाला आखाड्यांनी आंघोळ करावी असे वाटते. अधिकारी त्यांच्यासाठी व्यवस्था करत आहेत. आखाड्याच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करण्याची प्रक्रिया सतत सुरू आहे. सर्व पाईप, पूल आणि बॅरिकेडिंग उघडण्याचे आदेश देण्यात आले. संगम नाक्यावर गर्दी जमू नये असे अधिकाऱ्यांनी सांगितले. कोणालाही काळजी करण्याची गरज नाही. पोलीस अधिकारी स्वतः घटनास्थळी उपस्थित आहे.